आज जी मीटिंग झाली ते मीटिंग कशासाठी होते आणि याचा फायदा कारखानदारांना कशा प्रकारचा होणार आहे?
हो, ह्याचा फायदा फार चांगल्या पद्धतीनं इचलकरंजीच्या यंत्रमाग धारकांना होणार आहे. 1 रुपयाची अतिरिक्त आणि 75 पैशाची जी अतिरिक्त त्या ठिकाणी वीज सवलत होती, ती वीज सवलत आज खरं म्हणजे 15 मार्चपासून जी काय आपल्याला बिलात दिसत होती ती अतिरिक्त बिल 50% आत्ताच्या बिलमध्ये आणि 50% पुढच्या बिलामध्ये आपल्याला त्या ठिकाणी देणार आहे. आणि 50% अतिरिक्त बिल जे आलं आहे ते ह्या सप्टेंबरच्या बिलामध्ये इफेक्ट आला आहे. पूर्ण वस्त्रोद्योग धंद्यामध्ये फार आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. बरोबर दिवाळीच्या सणावारामध्ये, गणपतीच्या सणावारामध्ये हा कारखानदारांना फार मोठ्या पद्धतीनं दिलासा त्या ठिकाणी असल्यामुळं कारखानदारांच्यामध्ये फार समाधानाचं वातावरण आहे. आणि आमचे नेते माननीय प्रकाश आवाडे साहेबांच्या प्रयत्नानं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री आणि की आपले महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत दादांच्या सगळ्यांच्या पुढाकाराने हे आपल्याला बिल आपल्याला इफेक्ट मिळाल्यामुळं मी सगळ्यांचं वस्त्रोद्योग नगरीमधनं मी सगळ्या नेत्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जो शब्द दिलेला तो आता आपल्या बिलामध्ये आला आहे आणि जे मागच्या महिन्याचं बिल होतं त्याच्या बिलामध्ये सुद्धा 75 पैशाने 1 रुपयाचं इफेक्ट यायला चालू झाला आहे.
आपल्यासोबत होते राहुल आवाडे. पाहत रहा इचलकरंजीहून प्रवीण हांडे, wireless marathi. धन्यवाद.